अंबड औद्योगिक वसाहतीतील पाणीपुरवठा करणारी MIDCची पाईपलाईन गुंजाळ पार्क सातपूर कॉलनी या ठिकाणाहून पुन्हा एकदा फुटल्यानं पाण्याचे उंच फवारे बघायला मिळाले. हजारो लिटर पाणी यामुळे वाया गेलं असून गेल्या अनेक दिवसांपासून महिंद्रा सर्कल सातपूर या ठिकाणी अंबड औद्योगिक वसाहतीतील पाणीपुरवठा करणाऱ्या MIDCच्या नव्या पाईपलाईनचं काम सुरू आहे. नुकतीच नवी पाईपलाईन जुन्या लाईनला जोडण्यात आली. पाण्याच्या दबावानं पुन्हा एकदा पाईपलाईन फुटली असल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेलं असून उंच फवारे देखील या ठिकाणी बघायला मिळाले. थोड्या अंतरावरून गेल्या काही दिवसांपूर्वी महापालिकेची पाणीपुरवठा लाईन फुटली होती. वारंवार होणाऱ्या या पाईपलाईन फुटीच्या घटनांमुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.